सांगलीतील राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड याच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर भाऊ उखाडे यांच्या हस्ते संपन्न झाला आहे साधारणपणे पंधरा कोटी इतक्या अंदाजपत्रक खर्चा शंभर फुटी सांगलीतील कोल्हापूर रोड ते वालचंद कॉलेज गेटपर्यंत राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्गपर्यंत हा रस्ता होणार आहे यामध्ये फुटपाथ सह रोड डिवायडर तसेच ग्रीन स्पेस लाईट पोल शिफ्ट देखील होणार आहेत यावेळी आमदार सुधीरदा गाडगी महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार उपायुक्त राहुल रोकडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण माजी नगरसेवक युवराज बावडेकर फिरोज पठाण माजी नगरसेविका नसीमा नाईक सुजित राऊत रजाक नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते हा जो केंद्र शासनाच्या बांधवली गुंतवणुकीतून योजना सहाय्य योजनेतून आम्ही प्रस्ताव दाखल केला होता प्रस्तावामध्ये नगरविकासमधून माहिती मिळाल्यानंतर असं कळालं की ह्या योजनेचा निधी जो काही इतर महापालिकांना दिला होता तो निधी काही शिल्लक राहिलेला आहे आणि तुम्ही प्रस्ताव हो लवकर पाठवा असं मला पालकमंत्री आणि सुधीर भाऊनी पण गडवी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही हा प्रस्ताव तयार केला या कार्यक्रमामध्ये आमदार साहेब नियोजन आपलं शंभर कोटीचंच होतं शंभर कोटीनंच करायचं पूर्वीचं इस्टिमेट पण तयार होतं पण याच्यामध्ये बराच वेळ गेला असताना याच्यासाठी भाऊ असं सांगितलेलं आहे त्यांनी की हा जो निधी आहे तो आम्ही तुम्हाला जो देतो आहे पंधरा कोटी हा एकतीस मार्चपर्यंत संपला पाहिजे एकतीस मार्चपर्यंत हा रस्त्याचं काम पूर्ण व्हावं यासाठी त्या पद्धतीनं आम्ही नियोजन करून केलेलं आहे पण आमदार साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम सा आमचा प्लॅन शंभर कोटीचाच आहे शंभर कोटीच्या प्लॅनप्रमाणे आपण ते नियोजन केलेलं आहे आत्ता जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये जे रस्त्याची मधला डिवायडर आहे तो वन पॉईंट वीस मीटरचा आहे आणि दोन्ही बाजूला सव्वाण्णव सव्वा नऊ मीटर रस्ता केलेला आहे आणि रस्त्याच्या कडेला जे पोल आहेत इलेक्ट्रिकचे पोल आहेत ते शिफ्ट करण्याचं पण काम सायमल्टेनियसली आपण हाती घेतो आहे आणि पुढचा जो टप्पा आहे पुढच्या टप्प्याचा पण इस्टिमेट तयार आहे त्यासाठी पण आपल्याला भाऊच्या आणि आमदार साहेबांची मदत होणार आहे त्यामुळं आपण असा रस्ता चांगला करतो आहे ह्या रस्त्याच्यामध्ये आपण माती आणि फुल झाडं लावायचं आणि झाडं लावायचं पण प्लॅन केलेला आहे त्यामुळे हा रस्ता एकदम सुबक आणि देखनावी या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये भाऊ अजून एक आपल्याला आता शहात्तर कोटी मंजूर झाल्या त्यापैकी पंचेचाळीस कोटी आपल्याला एकतीस पर्यंत खर्च करायचे आहे दुसरा एक प्रस्ताव आपण दोनशे वीस कोटीचा दिलेला आहे त्यात रोड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहे तो प्रस्ताव पण येत्या महिन्याभरात मार्गी लागेल भाऊ आणि आमदार साहेब त्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्या प्रयत्नातून ते पण रस्ते आपण मार्गी लावतो पण निश्चितच हा जो रस्ता आहे हा रस्ता एकदम चांगला रस्ता होईल सांगली मिरज रोडचं पण सुशोभीकरणाचं काम चालू आहे पण हा रस्ता बघायला इतर लोक सांगलीतली येतील अशा पद्धतीनं रस्ता आम्ही करू आणि भाऊ तुम्ही म्हणला तुम्ही जसे म्हणला गमतीत म्हणला इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे आहेत आणि ते निश्चित चांगल्या पद्धतीनं हा रस्ता करतील त्याबद्दल मला अपेक्षा आहे आणि खात्री पण आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं परत एकदा मी आपला पालकमंत्री आणि गाडगे साहेबांचा आभार व्यक्त करतो तसेच या कार्यक्रमासाठी व्यक्ती असतील मी त्यांनाही विनंती करेन तु की आपण हा रस्ता करत असताना आपण सहकार्य केलं पाहिजे पण जे शासनाचं आहे शासनाच आहे अतिक्रमण आहे अतिक्रमण आहे स्टॉल लावले काय गाड्या पार्क आहे कुठं काय चाललंय धंदा पाणी चाललंय वांदा नाही पण हा रस्ता करत असताना सगळ्यांनी सहकार्य करून हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा एक देखणारा रस्ता जेणेकरून आपल्या सांगलीची ह्या विश्रमबाची शोभा वाढेल अशा पद्धतीने हा रस्ता भाव आहे दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आता एखादी दुकान फोडताना लगे आम्हाला फोन येतो काय साहेब ते दुकान जरा भाऊ जरा थांबवा जरा थांबवा जरा काय आता आमचं काय फोटो टाकण्याचा आहे चाललंय सगळं असं चाललंय तर तसं न करता सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे तर हा रस्ता हो एक म्हणायचा रस्ता असू द्या हे स्टॉल असू द्या एक म्हणायचा तोडा त्यामध्ये मग आयुक्तांचं मध्यस्थी चंद्राचंद्री त्यांची होती त्यामुळं निश्चितचं एकही डिसिजन आली पाहिजे की जे ऍक्विशन झालेलं आहे शंभर फुट झालेलं ते शंभर फुटाच्या आतमध्ये आपण थांबा आज शंभर फुटाच्या आतमध्ये रस्त्याच्या मध्ये कुठेही अतिक्रमण नसावं या दृष्टिकोनातून स्वतःहून आत्ता सुरुवात करा की जेणेकरून पुन्हा गाडी आली काय झालं पुन्हा त्याचं व्हायला तर त्या दृष्टिकोनातून निश्चितच त्या आतमध्ये आपल्याला धंदा व्यवसाय करायला आपल्याला मोबाईल त्या पद्धतीने आपण ते करावं त्या दृष्टिकोनं हा रस्ता चांगला सुशोभित व्हावा शंभर फुटीच्या प्लॅन प्रमाण रस्ता केला तर आपल्याला काय झाडं असतील काय टोल असतील काही अतिक्रमण असतील त्या पद्धतीनं आपण ते नगरपालिकेनं त्या पद्धतीने प्लॅन लेअप करावा आपण आणि त्या पद्धतीने हा रस्ता व्हावा हे आपल्याला विनंती करतो हा केंद्राचा पैसा आलेला आहे केंद्राला हा पैसा कमी पडला म्हणून परत उरलेच बजेट आणखी एक वाढीव बजेट आपल्याला मागता येतं आपण मागू आणि त्या पद्धतीने दादा त्याला फॉलो करतील आम्ही आम्ही दादा बरोबर आणि उरलेले पैसे आणखी आता आपल्याला आणता पर येईल पण असे रस्ते हा एक रस्ता झाला म्हणून सगळे रस्ते झाले असे नाही आहेत पण बरेच रस्ते आपल्याला ह्या पद्धतीचे करायचे शंभरपूर रस्ते आपल्याकडे भरपूर आहे त्यामुळे डीपी मध्ये आपण हे रस्ते आपण घेतो आपण बरोबर ना तर डीपी प्लॅनमध्ये रस्ते आपण सप्तर कोटीचं केलं त्यामध्ये पण आपण बरेच रस्ते त्या घ्यायचं चालू केला आपण तर त्यामध्ये तेही आपल्याला विस्तारित करता येईल आपल्याला चांगले रस्ते करता येतील आपल्याला त्या दृष्टीकोनातून आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळावं ही अपेक्षा करतो आज सर्वजा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र